दुर्वांची आजी आमच्या घरी आमची एक दूरची आजी राहत असे तिचे नाव द्वारका काकू आमचे वडील वेगळे झाले तेव्हा ती वडिलांकडे राहायला आली तिचं शेतभात होतं त्याची व्यवस्था वडील बघत वडिलांवर तिचा लोभ होता म्हणून ती वडिलांकडे राहत असे या आजीचे नाव आम्ही दुर्वांची आजी असे पाडले होते चातुर्मासात बायका देवाला दुर्वांची लाखोली वाहतात कोणी पारिजातकाची पण कोणी बट वाहतात असे चालते जिला दुर्वांची लाखोली वाहण्याची इच्छा असते ती इतर बायकांना दुर्वा तोडवायस बोलावते व त्यांच्या मदतीने लाखोली पुरी करते आमची आजी या कामासाठी नेहमी तयार असे तू का म्हणे व्हावे सत्य धर्मासहाय्य चांगल्या कामाला नेहमी मदत करावी चांगल्या कामात कोणाला निरुत्साह म्हणजे मोठे पाप घातली या भर नर का कारणे हे काम होणार नाही तुला त्रास पडेल अशी भीती जो घालतो तो नरकास जातो सत्कर्म सिद्धी सजावे म्हणून सर्वांशी झटावे आमची आजी कोणाही बाईसाठी दुर्वा फुडायच्या असोत तेथे ते हजर आम्हा जर कोणी विचारले आजी कोठे आहे तर आम्ही सांगावे गेली दुर्वांना असे करता करता त्या आजीचे नावच मुळी दुर्वांची आजी पडले आम्ही मोठे झाल्यावरही तिला दुर्वांची आजी असेच म्हणत असू दुर्वांच्या आजीमध्ये अनेक गुण होते उन्हाळ्यामध्ये जर पाणी आटले तर खोल विहिरीत उतरून ती तपेल्याने पाणी घागरीत भरी व आई वर ओढून घेई रात्रीची ती शेतावर एकटी राखण करी एकदा तिने चोर पकडले होते तिला भीती ही वस्तूच माहीत नव्हती तिला अंगार का मंतरता येत असे मुले आजारी पडली गुरे एकदम दूध देईनाशी झाली तर आजीकडे अंगारा असायचा अंगारात जपत असता तिला जर सारख्या जांभया आल्या तर दृष्ट फार लाग लागली असे ती म्हणे गुरांच्या अंगाऱ्याबरोबर पेंडीचा तुकडा आणि तो मंतरलेल्या पेंडीचा तुकडा म्हशीस व गाईस खावयास द्यायचा दुर्वांच्या आजीस दुखत असलेल्या भागास तेल चांगले लावता येत असे कोणाचे पाय वळत असले पोट दुखत असले पाठीत कळा येत असल्या तर दुर्वांच्या आजीस तेल लावायस बोलवणे यायचे तिने चोळले की गुण यायचा तिचा हातात जणू धन्वंतरी होता माझे डोळे बिघडले होते तेव्हा माझ्या तळपायास रोज गायचे दूध ती चोळून देत असे व भराभर ते जिरवित असे दुर्वांच्या आजीजवळ सर्व प्रकारचे बी बियाणे असायचे तिच्याजवळ एक मोठे नळकांडे होते त्यात भेंडी पडवळ सहस्रफळी दोडका चिबूट काकडी कारेती इतर सर्व प्रकारचे बिया असायचे सोंगट्यांनी किंवा कवड्यांनी खेळण्यात तर खेर खेर ती पटाळीच होती कवड्यांच्या खेळासाठी खडूने नाटसुद्धा ती जमिनीवर किती आखल्यासारखे काढी रेषा सरळ असाव्याच्या मंगळागौर वगैरे असली म्हणजे ध्रुवांची आजी तेथे असायची मुला मुलींना नाना प्रकारचे खेळ खेळाव्यास ती लावायची आगीन पासोड्याचा खेळ तिच्या आवडीचा या खेळात मुले पांघरुणात लपवायची असतात व दुसऱ्या बाजूकडच्या माणसाने येऊन कोण कोण लपवली आहेत त्यांची नावे सांगायची आजी आम्हाला लपवायची लपणारा मुलगा किंवा मुलगी अंगाने मोठी असल्यास ती सांगायची जरा लहान हो अंग चोरून घे लपणारा लहान असला तर त्याला ती सांगे जरा मोठा हो हे तू हा की ओळखायला कठीण जावे हा खेळ मोठा गमतीचा दुर्वांच्या आजीला देवाधिकांची तशी देवावरची गा गाणी येत असत दशावतार चिंदी उषाहरण पारिजात कितीतरी गाणी तिला येत दुर्वांच्या आजीचे घरातील रोजचे काम म्हणजे भाजी चिरणे लहान मुलांना सांभाळणे अशी असत त्या दिवशी आमच्या घरी भाजणी करायची होती भाजणी दळताना जाते जड जाते आजी हात लावील या भरोशावर आईने भाजणी करण्याचे ठरवले होते परंतु आजी जरा लहरी होती आदल्या दिवशी तीच म्हणाली होती उद्या करू हो भाजणी परंतु उजाडताच आजीला खऱ्यांकडून बोलवणं आलं खऱ्यांकडे आजीचे दूरचे माहेरचे नाते होते मधून मधून ती त्यांच्याकडे जात असे बाकी आजी म्हणजे गाव आजी होती सर्वांकडे तिचा घरोबा व सारी जणे त्यांना बोलवत असत खऱ्यांच्या घरी काही पापड घालण्याचे गा काम चालू होते म्हणून आजीला तिकडचे जेवायला वगैरे व पापड घालण्यास बोलवण्यासाठी तो मनुष्य आला होता आजीने त्या माणसाला येते तू जा असे सांगून पाठवले आईला राग आला आता भाजणी कशी होणार जाते एकटे कशी ओढणार आई आजीला म्हणाली तुम्ही जाणार येथे भाजणी कशी होईल मी काय पत्कर घेतला आहे की काय तुझ्या कामाचा वाघ म्हणे भाजणी कशी होईल माझ्याने हो नाही हो ओढवत जात समजलीस आजी मोठ्याने बोलू लागली आईला चे आला संतापली ती म्हणे ओढवत नाही तुमच्याकडे लोकांकडे काम करायला शक्ती आहे घरी तेवढे हात मोडतात साऱ्या गावाने चांगले म्हणायला हवे ना परंतु येथे हात लावी तर शपथ येथे काम कराल तर बाटाल जशा येथे जरा हात लावायला हात दुखतात ना येथे घरी आई आई ग बाया ग परंतु लोकांकडे उभे राहून पोहे कांडाल व कमरेवर हांडे घेऊन पाणी भराल ढोंग आहे सारे तुमचे ढोंग हो करणार मी लोकांकडे काम तू कोण मला बोलणारी मी का तुझ्या घरचे खाते माझं शेत आहे तू मला यश दे असे बोलत जाऊ नकोस ते माझ्या कामा येणार नाही म्हणे लोकांकडे काम करतात तुम्हाला असतील लोक मला नाही कुणी लोक जशी तुम्ही तशीच खऱ्यांकडचीही ढोंगी कुणाला म्हणतेस ग असले नव्हते बाईक कधीच कोणाचे बोलणे ऐकून घेतले फार फारलीस तू आजी भांडू लागली मग काल कशाला सांगितले उद्या करू भाजणी म्हणून मी तयारी केली जाते धुवून ठेवले परंतु वेळी तुमचा पाय आपला तिसरीकडेच जातो दुसऱ्याला तोंड कशी पाडता येतं तुम्हाला आम्ही मेले मर मर मरावे जर तुम्ही हात हातही लावू नये असं का आई म्हणाली मी का हात लावत नाही शर्त आहे बाई तुझ्या बोलण्याची नाही जात खऱ्यांकडे हो तुझ्या डोळ्यात खुपत असेल तर नाही जात जगाने चांगले म्हणावे म्हणून मी हपापलेत लोक बाई तू चांगले म्हण मित्रांनो पुष्कळ लोकांचे असे स्वभाव असतात की ते घराबाहेर फार साळसुदा असतात दुसऱ्यांकडे ते चार धंदे करतील पण घरी घरीकडची काडी तिकडे करायची नाहीत लोकांच्या स्तुतीला बाहेरच्या जगाच्या स्तुतीला मनुष्य लाल चावलेला असतो घरच्यांना तळमळत ठेवून तो बाहेरच्यांचे दुवे घेण्यासाठी जात असतो हे असे प्रेमामुळेच नसते तर स्वार्थामुळेही असते व्हावी वाहवा मिळावी म्हणून असते आणि म्हणून ते त्याज्य होय माझ्या आई आईला म्हणण्यात बरीच अतिशयोक्ती असली तरी त्यात थोडेही तथ्य आहे आई व आजी यांची भांडणे अशी नेहमी होत ते काही नवीन नव्हते परंतु त्यांचं भांडण फार वेळ टिकतही नसे मध्येच आलेले ते वादळ असे परस्परांच्या मनात जमलेले विष ओकून बाहेर पडे घाण बाहेर निघून जाई व पुन्हा मने स्वच्छ होत वादळ येते ते, ते शांत होण्यासाठीच येते रोग येतात ते शरीरातील घाण जाण्यासाठी येतात व मरण येते ते, ते पुन्हा जीवन रस घेण्यासाठी येते माझी आई शांत झाली बोलेनाशी झाली आजीने थोडा वेळ सुरूच होते मधून मधून लोकांकडे म्हणे काम करतात माझे हात मी वाटेल तिथे काम करीन तू कोण माझ्यावर लादणारी सक्ती करणारी तुला का माझा हेवा मला लोक बोलवतात तर तुला का मत्सर आईचे तोंड बंद झाले म्हणून आजीचेही बंद झाले थोड्या वेळाने आई आजीजवळ गेली व म्हणाली मी चुकले हो बोलू नये ते बोलले तुम्हाला मी कोण बोलणारी तुम्ही किती मोठ्या परंतु अलीकडे या साऱ्या दगदगीने काळजीने व दुखण्याने मी अगदीच वेंगले आहे मला नाही राहत मग सुमार भान जणू मी विसरते मी मग कोणाला बोलते याची शुद्धीही मला राहत नाही मेले असले जगून काय करायचे चुकले हो जगून काय करायचे असले अगोदर का बोलतेस तुझी बाळ आहेत अजून लहान आहेत ती तू नाही जगलीस तर त्यांचं कोण करेल पुष्कळ जग मुलाबाळांची लग्ने होऊ देत सुना घरात येऊ देत वडे विद्रे नको बाई मनात आणू अगं तू बोललीस म्हणजे मलाही जोर येतो मागाहून वाईट वाटतं आजी आज म्हणाले तुम्ही जा त्या खऱ्यांकडे येते म्हणून कळवलेत तुम्ही जा भाजणी उद्या होईल तसेच जाते धुतलेले ठेवते म्हणजे झालं वरती दुसरे काही दडले नाही की झाले तुम्हाला आज चहा देते करून म्हणजे दम नाही लागणार आज गारवा आहे आई गोड बोलली अलीकडे घरात चहाची पूड असेल कधी कोणी आजारी असले कोणाला दमा लागला तर आई करून देई आईने दुर्वांच्या आजीला तिचे रामपात्र भरून चहा दिला आजीचा राग गेला आजी खऱ्यांकडे जाव्याच निघाली व जाताना म्हणाली जाते जाते ग यशोदे रागव बिगवू नकोस ही धरू नकोस हो तुम्हीच नका धरू मनात म्हणजे झाले कशा झाल्यात तरी तुम्ही वयाने मोठ्या मी तुमच्या सुनेसारखी लेकीसारखी माझे बोलणे पोटीत घालीत जा आई म्हणाली आजी गेली व आई घरकाम करू लागली मित्रांनो माझी आई म्हणजे निर्दोष नव्हती दोष कुणात नाही चुका कोण करत नाही निर्दोष फक्त एक परमेश्वर बाकी सर्वांना चुकांची भूषणेच अंगावर घालून या समोर जावायचे आहे चुका हे मानवाचे भूषण व क्षम आहे देवाचे भूषण माझी आई चुका करी पण सावरून घेई चुका करण्यातच ती ऐट मिळवीत नसे